खवळली सुरुड जडली जळमवेडी.
हो, या ठिकाणी असणारा विषयामुळं संपत्ती वाढली एकदा, आणि संपत्ती वाढली की तिथं मग मात्र त्या पैसा अडका धन द्रव्य याच्यामध्ये ममता मोह वाढतो. हो, आज एक गाडी घेतली, उद्याच्याला दुसरी घ्यायची, आज बंगला घेतलाय, परवा दिवशी तिसरा घ्यायचा आहे. ह्या महामोहामध्येच असणारा ह्या गुंतून बसतोय. हा, गुंती पडली की एकदा परमार्थ विसरला, पुन्हा परमार्थाकडे जात नाही, रामनाम आठवत नाही, हा साधू संत आठवत नाहीत आणि आले तरी मला वाटतं पुढचे दिसतच नाहीत, का तर मीपणा वाढलेला ना, आणि मीपणामध्ये अडकत येत अशी गत ह्या नरदेहाची सांगितली.
चिंता साकयडी पडे तेने अधिकाधिक डाव चढे, रणा माझी सफाई पुढे नरक पुढे आणि वार.
हो, या ठिकाणी अडकलेल्याची गत सांगितली पुन्हा, आणि बऱ्याच काही पुन्हा चिंता वाढते. एखादा जर आणि संकटामध्ये जर चिंता वाढली तर
चला पुढील वाचक गीताताई नागरगोजे, गीताताई नागरगोजे चला.
जास्तच पुन्हा त्याच्याकडे राग येतो, मग पुन्हा जास्त हातानं पाप होत राहतं या, आणि मग ही सगळा जो मार्ग आहे तो मार्ग सोडून देतो आणि नरकाच्या मार्गाला तो प्राणी गेल्याशिवाय राहत नाही, अशी अवस्था त्याची होती या.